कोण जाणार प्लेऑफमध्ये, कोण पडणार बाहेर? मित्रांनो, IPLचा 57वा सामना सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये होणार आहे. तर या दोन्ही टीमासाठी हा सामना महत्त्वाचा आहे. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी या दोन्ही टीमांना सामना जिंकणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे या सामन्यात कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, दोन्ही टीमाची playing 11 सर्व ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सनरायझर्स हैदराबाद त्यांचे 11 सामने झाले आहेत. 11 सामन्यापैकी त्यांनी 6 सामने जिंकले आहेत आणि 5 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे पॉईंट आहेत 12. पॉईंट टेबलमध्ये ते चौथ्या स्थानी आहेत. तर लखनौ सुपर जायंट्सचे 11 सामने झाले आहेत. त्या सामन्यापैकी 6 सामन्यामध्ये विजय आणि 5 सामन्यामध्ये त्यांचासुद्धा पराभव झाला आहे आणि त्यांचेसुद्धा 12 पॉईंट आहेत. ते पॉईंट टेबलमध्ये सहाव्या स्थानी आहेत. तर मित्रांनो, दोन्ही टीमाला हा सामना जिंकणे गरजेचे आहे. मित्रांनो, हा सामना राजीव गांधी स्टेडियम हैदराबाद या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील ग्राउंड बॅटिंग फ्रेंडली आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवर 77 खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम 35 वेळा जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 41 वेळा जिंकली आहे. त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर 150 160 आहे. सर्वात जास्त टोटल त्या ग्राउंडवरती 277 झाला होता आणि सर्वात कमी टोटल 80. 150च्या खाली 35 वेळा स्कोर झाला आहे. 150 आणि 170च्या मध्ये 11 वेळा, 170 आणि 109च्या मध्ये 13 वेळा स्कोर झाला आहे आणि 109च्या पुढे 18 वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. मित्रांनो, दोन्ही टीमाच्या मध्ये आतापर्यंत 3 सामने खेळवलेले आहेत आणि तिन्ही सामन्यांमध्ये लखनौ सुपर जायंट्सने विजय मिळवला आहे. सनरायझर्स हैदराबाद लखनौ सुपर जायंट्सनं विरुद्ध अजूनही खाता खोलू शकले नाही. तर पॅट कमिन्स आणि त्यांची टीम यावर्षी त्यांच्यावर विजय संपादन करेल का, त्यांचा मात करेल का, त्यांना हरवू शकेल का? तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहे दोन्ही टीमाची playing 11 कशी असणार आहे. मित्रांनो, सनरायझर्स हैदराबादकडून ट्रॅव्हिस हेड आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर मयंक अगरवाल, 4 नंबरला के नितीश रेड्डी, 5 नंबरला हेनरी क्लासेन, 6 नंबरला मार्को जॅन्सन, 7 नंबरला शबाज अहमद, 8 नंबरला अब्दुल समद, 9 नंबरला पॅट कमिन्स, 10 नंबरला शशांक सिंग, 11 नंबरला भुवनेश्वर कुमार आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून हैदराबादकडून नटराजन येईल. तर लखनौ सुपर जायंट्सकडून राहुल आणि अर्शिन कुलकर्णी सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर मार्कस स्टॉयनिस, 4 नंबरला दीपक हुड्डा, 5 नंबरला निकलस पुरन, 6 नंबरला आयुष बदोनी, 7 नंबरला ॲश्टन टर्नर, 8 नंबरला कृणाल पांड्या, 9 नंबरला रवी बिश्नोई, 10 नंबरला नवीन हक, 11 नंबरला मोहसिन खान आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून लखनौ सुपर जायंट्सकडून यश ठाकूर येईल. तर मित्रांनो, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, आपल्याला काय वाटते? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन या मॅचमध्ये असे आहे, लखनौ सुपर जायंट्स या मॅचमध्ये विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.